नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण वेगळी एक छान प्रॉडक्ट बघणार आहोत, केळाचं पान. खूप सुंदर आणि खूप असं जाड असं हे केळाचं पान आहे, धुवून वापरू शकाल. बघा, हे असं कडक आहे, जे रेडीमेड पानं मिळत आहेत ती मऊ आहेत. आता दुसरी वस्तू बघूयात. हे रंगोली मॅट. रंगोली मॅटची सध्या खूप ट्रेंड आहे. रांगोळी काढण्यापेक्षा घर सजवण्यासाठी विविध प्रकारे या डिझाईन्सचा उपयोग करू शकता. हे कमळासन आहे, ह्याच्यामध्ये कलश ठेवू शकता, लक्ष्मी कुंचनची सेवा करू शकता, लक्ष्मी माता विराजमान ह्याच्यामध्ये करू शकता. मार्गशीर्ष महिन्यात खूप छान उपयोगाला तुम्हाला हे पडेल. ह्याची किंमत आहे 600. ह्याला सगळ्या मिळून 28 ते 36च्या दरम्यान पाकळ्या आहेत. हे एक अजून एक रंगोली मॅट आहे बघा, मोराचं डिझाईन आहे. खूप सुंदर घर डेकोरेट करण्यासाठी तुम्ही याचा उपयोग करू शकाल. हे एक कमळाचं आहे, देवापुढं किंवा आपल्या दारामध्ये अशी कमळाची रांगोळी काढण्यापेक्षा हे तुम्ही रंगोली मॅट नक्की एखादं घेऊन बघा, खूप रिझनेबल रेटमध्ये आहे. हे आहे कलशाची साडी. आता मार्गशीर्ष येतोय, श्रावण आहे, अजूनही आता गौरीला सुद्धा नेस काही काहींच्या तांब्यावरच्या घागरीवरच्या गौरी असतात, त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. आणि आता आपण बघूयात पुढचं. हे चौरंगाचं आसन आहे. हे 12 बाय 12 छोट्याशा चौरंगाचं आसन आहे. खूप सुंदर आहे. फिनिशिंग बघा तुम्ही याचं मागून सुद्धा किती छान याला फिनिशिंग आलं आहे. धुवून सहज वापरू शकाल अशी प्रत्येक गोष्ट आहे. हे छोटंसं आपल्या देवघरातली लक्ष्मी माता किंवा आपली कुलदेवी याच्यासाठी हे छोटंसं कमळासन आहे. बघा, याच्यामध्ये कशी लक्ष्मी आपण ठेवून दाखवूयात. छोटेसं लक्ष्मी माता याच्यामध्ये आपण ठेवून दाखवूयात. व्हिडिओ पहिल्यांदाच करतीये तुमच्यासमोर येऊन, त्याच्यामुळे थोडंसं माझ्याकडनं काही चुकतंय, त्याच्यासाठी मला माफ करा. काहीही आवडलं तर लाईक करा, काही नाही आवडलं तरी माफ करा. हे बघा, कवडीचं तोरण आहे, पूर्ण वॉशेबल. ह्याची प्रत्येक कवडी ही हातानं शिवून लावली आहे, याला कुठंही ग्ल्यू वापरलेला नाही आहे. प्युअर मोती आणि अगदी शुद्ध म्हणजे जी प्युअर कवडी असते ती वापरली आहे. मागूनही फिनिशिंग बघू शकाल, धुवून सहज तुम्ही ही वस्तू वापरू शकाल परत परत. आता आपल्याला हे तोरण आहे बघा, हे फरवूलचं तोरण आहे. हे सुद्धा आपण रंगोली मॅट दारामध्ये ठेवली आणि दाराला हे तोरण लावलं तर घराची शोभा काही विचारूच नका. कॅमेऱ्यापुढं कसं बोलावं याचा अजून एवढा अंदाज नाही आहे, थोडंसं इकडं तिकडं होतं आहे तरी माफ करा. नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.